अरे गेलाय मध्ये उभा राहाला सुटला चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये लढा चालू आले अतिशय सुंदर मागाची राजा आणि गुरुजी सुंदर गाडी टू व्हीलर बैलगाडी आले गाडी आली गाडी पडवा गेल्या प्रेक्षकांनी राहा विशाला या ठिकाणी पाचशे बक्षाली समालोचना बक्षी दिला आपला मनपूर्वक धन्यवाद वळवा पंचवीस सोळा या मैदानातला गाडी क्रमांक चोवीस चा आणखा गाडी क्रमांक चोवीस चा निकाला तास क्रमांक एक व धावलेली गाडी श्री रळवा प्रसन्न इथे प्रसन्न गणेश परवान वाटेगाव या गाडीचा एक नंबरला उजोबेल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छंद्र हार दे